Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे प्लांट तुम्ही बघू शकता, मस्त हिरवगार असं झालेलं आहे. हे डहेलियाचं प्लांट आहे. याचा मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नर्सरीतून आणण्यापासून तर फुले उगवण्यापर्यंत आणि ते फुले कट करण्यापर्यंत याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे. हे प्लांट कशा पद्धतीने मी माझ्या बागेमध्ये लावलं. तर आता हे प्लांट याचे फुलं झाल्याच्या नंतर आता मी हे पुढच्या वर्षीसाठी अनेक प्लांट तयार करून ठेवणार आहे. तर ते कसे करणार आहे इथे बघू शकता. ह्या ज्या नव नवीन फांद्या आलेल्या आहेत कोवळ्या कोवळ्या, त्याच मी जेवढ्या मला लावायच्या आहेत तेवढ्या मी कट करून घेत आहे. आणि खूप हेल्दी असे ह्या फांद्या आहेत आणि लवकर लागतात. आपण आपल्या बागेमध्ये ह्या अनेक एका प्लांटपासून अनेक प्लांट तयार करून ठेवू शकतो. तर मी ह्याच जेवढ्या मला लावायच्या आहेत तेवढ्या फांद्या मी कट करून घेत आहे. आणि याला लावण्यासाठी मी कॅरीबॅगमध्ये मातीसुद्धा तयार केलेली आहे. इकडे बघू शकता, या दोन कॅरीबॅग माझ्याकडे होत्या, जे की नर्सरीतूनच प्लांट आणले होते, ते यातून मी कुंड्यामध्ये लावले आणि ह्या कॅरीबॅगचा मी परत उपयोग घेत आहे. याच्यामध्ये मी जे की दुसरे प्लांट लावते तशीच माती तयार केलेली आहे. गांडूळ खत माती असं मी तयार केलेलं आहे. आणि ह्या ज्या फांद्या आहेत याला बुडाला मी कोरफड लावून घेत आहे. आणि त्याच अशा मी एका कॅरीबॅगमध्ये दोन तीन जेवढे प्लांट बसतील तेवढ्या आपण ह्या फांद्या लावू शकतो. मी दोन चार अशा एका कॅरीबॅगमध्ये लावून घेतलेल्या आहेत आणि याचे मस्त असे प्लांटसुद्धा छान प्रकारे तयार होतात. मी आधीसुद्धा याच्या कटिंग्स लावलेल्या आहेत आणि त्या लागलेल्या आहेत. आणि याची दु आणि याला लावल्याच्या नंतर आपण याला सावलीमध्येच ठेवून देऊ देऊ शकतो. म्हणजे याला उन्हात जर ठेवलं तर हे लगेच प्लांट सुकून जातील, म्हणून याला सावलीमध्ये ठेवायचं आहे. आणि जेव्हा पाणी याला जेव्हा गरज लागेल तेव्हा याची माती सुकल्याच्या नंतर याला पाणी द्यायचं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे जे की हे मोठं प्लांट असतं, त्याचे फुलं झाल्याच्या नंतर ते वाळून जातं आणि ते प्लांट आपण फेकून देतो. मी अशा पद्धतीने ह्या लावून घेतलेल्या आहेत. तर त्याचे कंद उपटून आपल्याला आपण ते सुद्धा सेव्ह करू शकतो. Thank you.